भारताचे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त kalyan मध्ये महिला काँग्रेस जिल्हा अध्यक्ष कांचन कुलकर्णी यांच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी सरकारवर महिलांच्या सुरक्षिततेबाबत टीकास्त्र सोडले. महिलांच्या सुरक्षिततेबाबत सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. आता महिलांची सुरक्षितता महिलांनी सांभाळण्याची वेळ आली आहे, असे मत सव्वालाखे यांनी महिला सुरक्षा केंद्राच्या उद्घाटनाची घोषणा केली. निवडणूक पद्धतींवर निशाणा साधताना सव्वालाखे म्हणाल्या, बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर प्रत्येक महापालिकेत काँग्रेसचा महापौर दिसेल. ईव्हीएमवरून सुरू असलेल्या वादांना अनुसरून त्यांनी काँग्रेसच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. kalyan डोंबिवली काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये माजी आमदार संजय दत्त यांच्या विरोधात नाराजगी व्यक्त होत असल्याच्या प्रश्नांना उत्तर देताना सव्वालाखे यांनी घरातील वाद बाहेर न नेता संयमित प्रतिक्रिया दिली. आमच्या घरातील भांडण आम्ही बघून घेऊ, असे वक्तव्य करत त्यांनी पक्षातील मतभेदांवर आपण तोडगा काढू, असे स्पष्ट केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महिला सक्षमीकरण, सुरक्षा संघटना बांधणी आणि आगामी स्थानिक निवडणुकांवर या मेळाव्यात चर्चा झाली.
नाही, आम्हाला तर असं काही ऐकायला मिळालं नाही आमच्याशी तर. अहो, मी तुम्हाला काय सांगितलं, इतक्या मोठ्या समस्या आहे Maharashtra मध्ये, 4 वर्षाच्या चिमुकलीला न्याय द्या.
गेले त्यांनी जसं बाईट दिलं.
हे आमच्या घरातलं भांडण आहे. आम्ही कसंही घरातही मला सांगा तुम्ही 5 भाऊ असतात तर भांडणं होत असतात. अहो, घरातलंच भांडण असतं. कार्यकर्त्या म्हणजे आमच्या कुटुंब प्रमुखाशी नाही. भाजप बघा, काही जण जे भाजपमध्ये गेले ना, ज्यांना भीती वाटत होती की आम्ही या ठिकाणी बाबा निवडून येऊच शकत नाही, आम्ही काहीच केलं नाही काँग्रेसमध्ये, मग काय तर भाजपमध्ये जायचं, तिथं तर तुम्हाला माहिती आहे मशीन तयारच आहे, बटनच दाबाचं काम ठेवलेलं आहे फक्त, म्हणून ते गेले.
ते गेल्या अनेक वर्षांपासून
अहो, कसं म्हणता तुम्ही, मग तुमची माहिती कमी असावी असं नाही.
kalyan डोंबिवली.
बरेचसे लोक आज प्रवेश करतायत, काल 2-3 दिवस झाले सारखे फोन येत आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणतात ना जिथं गुळ असतात तिथंच माशा लागत असतात. तर आता ज्या ठिकाणी गुळ दिसताय, जे सत्तेला लालची झालेले लोक आहेत ते त्या ठिकाणी जातील, पण जे प्रामाणिक लोक आहेत ते कधीही पक्ष सोडून जाणार नाही. तुम्ही काळजी करू नका, काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे आणि तो कायम असा राहील. परंतु मला एक सांगायचं आहे की Maharashtra त सर्वात जास्त आमिष दाखवण्यापेक्षा महिलेला सुरक्षेची गरज आहे आणि ते आम्ही महिला काँग्रेस सुरू करतोय. वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू.
Bureau report, Janshakti, Kalyan.